औषधामध्ये वापर केला जातो. गोकर्णाच्या फुलांपासून बनवलेला चहा म्हणजेच BlueTea हा आता जगप्रसिद्ध झाला आहे. ज्याप्रमाणे हा ग्रीन टी, HerbalTea यांचे आरोग्यास फायदे आहेत, त्याचप्रमाणे या ब्लू टीचेही आरोग्यासाठी फायदे आहेत असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. चला तर मग पाहूया या निळ्या चहाचे काय फायदे आहेत ते. या चहाच्या नियमित सेवनाने थकवा, मानसिक तणाव दूर होतो. सर्दी, खोकला यासारख्या विकारातही हा खूप गुणकारी आहे. स्मरणशक्ती वाढवण्यासही हा चहा खूप मदत करतो. केसांच्या सर्व समस्यांमध्ये अतिशय लाभदायक आहे. यामधील काही घटक रक्तातील शर्करेचे वाढलेले प्रमाण नियंत्रित आणतात, त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी हा चहा अतिशय गुणकारी आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या चहामुळे रक्त साफ होते, त्यामुळे त्वचेचे विकार किंवा पिंपल येणे कमी होते आणि आपली त्वचा निरोगी राहते. यातील शरीरशुद्धी म्हणजेच बॉडी डिटॉक्स करण्याच्या गुणधर्मामुळे हा चहा वजन कमी करण्यास मदत करतो.